हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर चला, आजची सुरुवात झालेली आहे बघा, मस्तपैकी फ्रेश झालेली आहे आंघोळ वगैरे करून. इथंच रोहन पण बसलेला आहे, बिगारी मजदूर. त्याला म्हणलं ना तो मजदूर आहे, तो म्हण बिगारी. तो काय म्हणतो ऐका, काय रे?
भिकारी.
मी म्हणलं त्याला आज तुला मजदुरीचं काम करायचंय बरं का. म्हणलं काय भिकारीचं काम करायचंय मम्मी? म्हणलं नाही, मजदूर. बिगारी म्हणलं म्हणलं मग तो भिकारी. तर आज त्याला मस्तपैकी, काल तर त्याने दिवसभर केलं, तर आज आणल्यात दोन, एक जोडी आली आज फरशी टाकायची ना त्याच्यामुळं, है ना रोहन? रोहन गेलता आणायला आज, तर ते घेऊन आलेलं आहे. आता काम चालू झालेलं आहे आपलं. तर चला दाखवते तुम्हाला आज काय काय आहे. हा, ह्यो व्हिडिओ तर उद्याच येणार आहे बरं का, पण आज दिवसभर जे पण काय होईल, जसं पण काय होईल ते तुम्हाला उद्या सकाळ अपडेट कळणार आहे. काय रोहन? तर चला आता चहापासून सुरुवात. तर त्याच्या आधी दाखवते तुम्हाला. हे बघा रोहन इथं बसलेला आहे. हाय का ते?
आहे.
हा हा लागलेलं दाखव हाताला. हे बघा हाताला लागले रोहनच्या, थोडस खरचटलं, काम चालू होतं ना त्याचं, त्याच्यामुळं. वाव, किती मस्त व्ह्यू दिसतोय बघा ना मागं रोहनच्या, है ना? असं रोहन बसल्याला पण छान वाटतंय असले व्ह्यू मध्ये. बघ ना रोहन, हिरवगार. कारण तिकडे आहे ना महाराष्ट्रामध्ये उन्हाळ्यात आहे ना असं हिरवं दिसत नाही कुठं, आणि इकडे हरियाणामध्ये बघा किती हिरवगार आहे सगळं.
या सगळे इकडे,
या सगळे इकडं आमच्याकडे यावं ना. हाय बोल.
या आमच्याकडे सगळे.
हा, उन्हाळा नाहीये इकडे.
उन्हाळा उन्हाळा तर आहे, मग सावली पण एवढीच आहे.
हा, पण थंडी आहे लय, सावली पण तेवढीच आहे आणि थंडी पण तेवढीच आहे ना, एवढं ऊन नाही जाणवत.
हा.
तर चला तुम्हाला थोडक्यात थोडक्यात दाखवते. हे बघा असं मस्तपैकी काम चालू आहे. ठीक आहे, आता हे आपल्याला कोबा टाकायचा ना, त्याच्यासाठी हो का हे मसाला तयार व्हायला लागला. मसाला म्हणजे काय म्हणते त्याला, हा मसालाच म्हणतात, काय म्हणते अजून काहीतरी म्हणत असेल, तर त्याच्यासाठी हो का हे तयार व्हायला लागलेलं आहे. हे बघा, हे तर आता आज ह्याचं काम चालू आहे बघा. आज इथं आहे ना ते बाहेर ते वाळू सिमेंट ते पडायला लागलंय ना, ते आता उद्या आता हे तर कोबा करायचा आहे. बाकी प्लास्टर तर सगळं झालेलं आहे, हे तुम्हाला माहितीच आहे. प्लास्टर हे सगळं झालेलं आहे. बाथरूमचं आतलं पण झालंय, अटॅच बाथरूम आहे ना त्याचं पण झालेलं आहे. हे बघा झाले ना, हे बाथरूम आहे बघा आपलं, हे का, तर त्याचं पण आता हे सगळं प्लास्टर होणार आहे हे. तर आता हे प्लास्टर हे काय खालचं फरशी कोबा कोबा राहिलेला आहे, हे कोबा आज होईल बघा. अशी कामं ते दुसऱ्या रूम मध्ये पण आहे बरं का. हे कामाला मिस्त्री आणि आले.
आहे का असे. आणि हे का हे हे का हिथं असं टाकले हे फरशी. आता हिथं ह्या रूम मध्ये पण आणि त्या रूम मध्ये सुद्धा. हे झालं ना आपलं, म्हणजे आज कामच झालं म्हणायचं. उद्या राहील थोडंसं राहील, उद्या काहीतरी राहिलं तर, नाही तर राहणार पण नाही. तर हे थोडंसं आजचं अपडेट आहे है ना. काय काय रोहन बसलाय बाहेर. हा काय ते चहा बनवते तर तुम्हाला दाखवू का? हैया झाला चालू चहा. हे आता मजदूर लोक आलेत ना ते कामाला लेबर, त्यांच्यासाठी चहा बनवायचं चाललंय. तर ह्या सगळ्यांनी चहा प्यायला. हे बघ आता हे चहा देते त्यांना नेऊन. चला हा असा चहा मस्तपैकी दिलेला आहे. ते काय ते येते बघा न्यायला. हे काय चहा ये
जरा क्या करेंगे
हा भाऊ आले बघा चहा घेऊन. और भी चाहिए तो और बता दिए.
ना ना चाहिए.
ये वो तेरा आदमी पीता है चाय, उसको पिला दे ज्यादा. <laughs> चला का मी पण घेतलाय चहा मस्त पैकी. हा का, आणि येतो मी पण चहा प्यायला. हा आता त्यांना चहा दिलाय, आता ते काम चालू करत्याला. तर तुम्ही पण या बरं का चहा प्यायला, नाही तर म्हणसाल की आम्हाला बोलवलं नाही ताईने चहा प्यायला. आता बाकीचं तुम्हाला दाखवल कवा माहिती आहे का, ते झालं ना प्लास्टर तवा दाखवल मग सगळं तुम्हाला. दरवाजा बंद कर दे रोहन. हा का चहा, आणि तुम्ही पण या सगळ्यांनी चहा प्यायला. चला आता ते डॉक्टर प्लस कसले काय माहिती, ते आणायचं हे टाकायला कोब्यामध्ये, मग आहे ना कोबा चांगला येतो म्हणतात डॉक्टर प्लस. तर चला चालू आहे बरं का काम आता. आता तुम्हाला दाखवते परत पुढचं जे पण काय असेल ते. आता रोहन फोन घेऊन चाललेला आहे, कारण ते फोन पे करतो ना ह्याच्यातूनच. भेटू आपण परत. आणि या सगळ्यांनी चहा प्यायला. चला बघा आता इकडे तर काम चालू आहे मस्त पैकी है ना.
पानी बिना काम चालू कैसे होती?
हा आणि इकडं गाजर स्वयंपाक पण करायचं जरुरी आहे ना, तर त्याच्यामुळे आता गाजराचा रायता बनवणार आहे मी. मस्त ताक टाकून आणि ताकाचा असा मस्तपैकी रायता बनवते. बघा गाजर बघा आपल्या रानातलीच आहेत बरं का, इथं जवळच रान आहे, रानातलीच गाजर आणलेली आहेत. तर आता बनवते मी रायता.
बसली का इथं बाहेर? चला हे बघा मस्तपैकी असं कापून घेतल्यात. आता शिजवते ह्याला कुकरमध्ये शिजवून मस्त रायता बनवते बघा. आता गाजर आहे बरं का, ही गाजर हे बघा, गाजर असे घेतले सोलून मस्त वरचं त्याचं बक्कल काढायचं असं आणि असं मस्तपैकी कापून घ्यायचं आणि आता ह्याला कुकरमध्ये शिजून घ्यायचे दोन शिट्ट्या करून आणि मस्त त्यात ताक टाकून हिरवी मिरची लसण टाकायची आणि रायता तयार. इकडे काम पण चालू आहे आपलं. त्या पोरीला पण तिला खायला म्हणलं खा गाजर, खायला लागली. त्या का त्या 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 ते खाताय. ते अलग है गाजर, अच्छी है. देखा गाजर देखा. हा गाजर खायला दिले तिला. <laughs> खाले खाले. आता स्वयंपाक करायचाय अजून, स्वयंपाकाच्या शिवाय सतनागत. हे का केवढं मोठं केलंय आळ, केवढं आळ केलंय आणि त्यात आता ते कोबा टाकायचा आहे ना. हा का केवढं भरलंय बघा गच्च हे का बघा. हे सगळा मसाला आहे बरं का. आता माल तयार करून सगळा कोब्यासाठी तयार केलाय हे बघा हे हे का. चला या जेवायला आता एक वाजला, आता सगळे जेवायला सुटल्यात. या तुम्ही पण जेवायला मस्त पैकी. जेवायला काय केलंय दाखवू का? अरे गाजरचा रायता है ना, हा का गाजरचा रायता बनवलाय आणि मस्तपैकी रोट्या बनवल्यात. हे बघा घी लावून रोट्या. तर या जेवायला. व्हिडिओ काय केला नाही मी कारण लय काम होती दुसरी. हे बघा इथं मस्त डाळ सुद्धा आहे आणि खरडा, ह्याच्याशिवाय तर काय सत नगत आहे. खरडा है ना रोहन, एक नंबर खरडा. तर या जेवायला असं आजचं जेवण आहे. चला हे बघा असं रोहनला वाढलंय जेवण. रायता रायता बघा हा ह्यो रायता आहे बघा गाजराचा, हे गाजरचा रायता. मस्त जिरं टाकलंय, लसण टाकलेलं आहे, लाल तिखट टाकलेलं आहे आणि मीठ टाकलंय आणि घी लावून रोट्या आणि खरडा, मिरची लसणचा खरडा. तर आजचं असं जेवण आहे. हे जेवायला काय रोहनचं चाललंय जेवण.
आहे या जेवायला सगळेजण.
थकला, लय काम असतंय ना त्याच्यामुळं. तर या जेवायला हे बघा असं जेवण मी पण घेतलेलं आहे बघा. हा का रायता घेतलाय, भाजी घेते, ती घेते, पण माझ्या रोट्या दुसऱ्या असतात बिना घीच्या. हे बघा सुकी रोटी, कारण मला तूप लावून नाही आवडत. तर या सगळ्यांनी जेवायला चाललंय बघा जेवण. आणि लंच झाल्यावर परत मग दाखवल तुम्हाला घरात काय काम चाललंय. आता चाललंय कोबा बनवायचं. तर एक रूमचा झाला कोबा ना,
हा
एक रूमचा कोबा झालाय ना,
क्लिअर नाही आहे का?
क्लिअर नाही का अजून राहिलंय थोडंसं काम. हम्म, कसं झालंय रायता?
मस्त.
छान झालाय ना, मस्त झालाय म्हणतोय. चाललंय जेवण. आणि या तुम्ही पण जेवायला, ये जेवायला. सगळे जेवायला सुटल्यात. आता आम्ही पण घेतलंय जेवायला. हा आता जेवण करून अजून पुढचं काय असेल ना ते दाखवून, तुम्ही पण या जेवायला. चला आता पुढं अजून आहे लय काम आहेत अजून. चला तुम्हाला दाखवते. हे बघा मस्तपैकी प्लास्टर हे झालंय, फळ कोबा टाकलाय बघा. हे का कसं झालंय, छान झालंय ना बघा. अजून ह्याच्यावर ते काय म्हणतात ते नाही का सिमेंटचा गोळ लावायचा अजून, मग प्लेन अजून होईल चांगलं. तर लंच पर्यंत एवढं झालंय काम. हे बघा हे का ह्याच्यावर अजून सिमेंटचा गोळ लावायचा आहे, म्हणजे फिनिशिंग नसते का ते करायचं. हे का इकडं पण बघा हे एवढं झालं, एवढं एवढं राहिलं. हे बघा सुरुवात इथून झाली. आता ते झाला रूम, आता हे एवढं झालं ना मग ह्याच्यावर परत सिमेंटचा गोळ गोळ लावायचा सिमेंटचा. असं कसं चाललंय काम, चाललंय का नाही जोरात मस्त पैकी. हा अजून दाखवाल परत तुम्हाला पुढं. मिस्त्री लागलाय कामाला, आता लंच झालाय ना त्याच्यामुळं ते असेच काम चालू राहतील आणि तुम्हाला दाखवत राहील मी, है ना. हे का सिमेंटची पोती अजून नव्हती ते पण आणलेत आता, आणि चाललेत काम आता जोरात असे. हे बघा हे का हे दोन सिमेंटची पोती आणली बघा. कमी पडलं होतं सिमेंट त्याच्यामुळं आणलंय.
झालं ना मोकळं आता कसं. हे अशी दाखवलं अजून काय काय असेल. ऊन पडलंय छानपैकी. हे काय इथं बाहेर घातले आज आहे ना, थांबा तुम्हाला सांगते. आज मला काय काम नाहीये, कारण दोन मजदूर, आज काय मला काम नाहीये कारण दोन दोन मजदूर लावल्यात ना आज. काल आहे ना एकच होता आणि सगळं सामान हे इटा ते सगळं ह्या इटा आहेत ना ते सगळं बाहेर काढायच्या होत्या ना, आतमध्ये न्यायच्या होत्या, ऊन लागतंय. तर त्याच्यामुळे काय काल मी लागली होती कामाला आणि आज आहे ना होय मुंगूस मुंगूस चांगला असतो ना दिसलेला, मुंगूस दिसला आता छानपैकी. तर चला, काल तर माझं काम होतं, आज मी नाही, आज थोडंसं कमीच केलंय मी, म्हणजे चहा पाणी त्यांना देते बनवून आणि एवढं तेवढं काय असेल थोडंसं करते, जास्त नाही. पण काल आहे ना, काल माझा अवतार एवढा झालता, काल मजदूर नव्हता मग मीच लागली होती, रोहन आणि मी दोघं पण होतो आम्ही. हा तर चला आता अजून पण हे झालाय कोबा, आता अजून त्या त्याच्यावर राहिलंय थोडंसं काम अजून. हा जसं असेल तसं दाखवत राहील मी. हा बघत राहा. हाय, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. राम राम जी सगळ्यांना. हा चला आता चाललंय काम. आता कालचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ सगळं सांगायचं बघा तुम्हाला येतोय, कारण काल दाखवलं होतं तुम्हाला अपडेट कुठपर्यंत आलं आपलं ते. थांबा माझ्या लक्षात येऊ द्या. हा थांबा आता लक्षात येतंय माझ्या, लक्षात आल्यावर तुम्हाला सांगेल मी माझं काय काय. तुम्ही बघितलेलंच आहे की व्हिडिओमध्ये, है ना? व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे मी काय काय टाकलंय ते. तर आज आहे ना, आज आज आपलं आहे ना जो कोबा होता ना तो कोबा झालेला आहे. मागं बघा शेरड्या आहे का, शेरड्या दिसतात, शेरड्या आणि कुत्र्या सगळे आहेत तिथं. हा कुत्रे पण आहेत बरं का, दाखवते तुम्हाला काय तर बसल्यात सगळे. चला आज काय काय काम झालंय कालपासून ते आज दाखवते तुम्हाला, आज दाखवती आणि बघा सुद्धा कुठपर्यंत पोचलंय कुठपर्यंत हुरकलंय ते काम दाखवायलाच पाहिजे आहे का नाही. तर चला दाखवते मस्त पैकी. हा हे काय आज नवीन लेडीज आहे ही, ही जी आहे ना ही नवीन लेडीज आलेली आहे आज.
मस्तपैकी चालू आहे तिचं पण काम. आणि का बकऱ्या बघा मागं दिसेल का बकऱ्या, बकरी काय का कशा फिरते त्या छानपैकी. चला उरकायचंच बघते काम कवा व्हायचं, लय कंटाळा आलाय अयो. आणि अजून लय काम राहिल्यात. हम्म आता ह्याच्यातून निघल्याच्या नंतर मग नळ फिटिंग, नळ लावायच्यात ना म्हणजे सगळीकडं प्लंबिंग, प्लंबरचं पण काम आहेत. <laughs> तर ते प्लंबरच्या कामाला आता एवढं झालं की मग ते प्लंबरचं वरती जे आहे ना पाण्याची टाकी, ती पाणी सेट, पाण्याची मोठी टाकी नाही का आपली, ती पाण्याची टाकी पण सेट करायची. हा ती पाण्याची टाकी सेट करून आणि मग सगळीकडनं नळ म्हणजे बाथरूम मध्ये, टॉयलेटमध्ये, वॉश बेसिन मध्ये, आतमध्ये किचन मध्ये सगळीकडे पाण्याचं ते लावायच्यात नळ फिळ सगळं. तर ते काम उरकायची पहिले. तर हे ह्यातून निघलं ना आपण नुसते ह्या कामातून, मग ते प्लंबर प्लंबरच्या कामामधनं, आणि त्याच्यानंतर मग आपले लाईट फिटिंगची, मग लाईटची फिटिंग, आणि मग त्याच्यानंतर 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 कलर, मग कलर मग कलर मारायचा सगळीकडं आपल्या मस्तपैकी घराला छानपैकी कलर कलर मारला ना. हम्म मग कलर मारल्याच्या नंतर मग लग्नाची, मग काय मग काय <laughs> मग लग्नाची तयारी. हा <laughs> मग लग्नाची तयारी लय कंटाळा आलता. मग म्हणलं चला तुमच्या संग बसल्या बसल्या मस्तपैकी गप्पा मारावत. रोहन पण आला हे बघा, हाय करते रोहन, दिसतोय का ते?
आहे.
कुत्री पण बघ कशी बसल्यात, दिसतात का रे? दिसत असते. रोहनचं पण चालू आहे काम. रोहन आतमध्ये किचनचं आहे ना जरा ते काय रे शिंक शिंकच झालं ना थोडस तेव्हा.
आलं.
हा का रोहनचे पशिरे बघा घाम दिसतोय का? दिसतोय? हा दिसतोय. तर चला आता छान हवा सुटलेली, मस्त हवा सुटली ना बाहेर.
हा.
हम्म हवा सुटलेली बाहेर. तर चला आता काय जास्त हे करत नाही, तुम्हाला दाखवते काय काय काम चाललंय. आणि मग तू दाखव, दाखवतो का तू? दाखव की व्हिडिओ मध्ये. हे चला मीच दाखवते. ह्या का कुत्री बघा, बघा शेरड्या पण बघितल्या तर ह्या कुत्रे कसे झोपल्यात त्या तिकडं हाय का. आज दोन सिमेंटचे पण आणल्यात अजून. रोहनचं काम असतं हे, रोहन करतो. रोहनची सुट्टीच केलेली आता बघू रोहन पण जाईल ड्युटीला. आज कालचं उद्याचं एक दोन दिवस काम आहे. कामातले कपडे वेगळेच केल्यात, म्हणलं बाबा रोजचे कपडे आपले जे कामातले आहे तेच घाल इथं. ड्युटीला जायला तेव्हा दुसरी कपडे तुम्हाला माहिती असतात, पण आता जरा अवतारच होणार की घरात कामं करायची म्हणल्यावर. हे का नाही? चला तुम्हाला दाखवून येते मी आतमध्ये काय काय. चप्पल कुठे रे?
थांबा, इकडं होते चप्पल. खाली सगळं हे आहे ना, बघा वातावरण आपलं सगळं ह्या इकडचं सगळं उचललं. कोबा बनवायला होतं ना ते, आणि जे काल ते राहिलं होतं ना थोडस, ते पण केलेलं आहे.
कसं
<laughs> हे काय रोहन एवढा खुश आहे, त्याच्या लग्नाची तयारी आहे ना त्याच्यामुळे, त्याच्यामुळे एवढा खुश आहे रोहन. हा, माझा काही विचार नाही त्याला, त्यांच्या खुश आहे बघा. चला तुम्हाला दाखवते मस्तपैकी काम चाललेली. हे बघा झाले का नाही मस्त कोबा, कसं झालाय छान छान कोबा, प्लास्टर आणि हा कोबा. हे अजून एकदा त्या मारायचा हात, त्याच्यामुळे ते ठेवले, परत टाकले हा पाहिजे सिमेंट, असं सिमेंट टाकून परत एकदा हात मारणार आहे मिस्त्री. हे काय मिस्त्री लागलाय बघा आता, हे काय काम चालू आहेत मिस्त्रीचे पण. हे का हे झालं. आणि आता हे काही किचनचं पण काढलंय बघा सगळं. हे आहे ना वॉश बेसिन, हे हे बघा इथं इकडं पर्यंत हितपर्यंत आलतं, बघा हितपर्यंत आलतं. तर मग हे फोडलं, म्हणलं नको चांगलं वाटत नाही, हे बघा हितपर्यंत होतं. तर हे सगळं बजवायचं, बंद करायचं हे. आणि हे बघा हिथून जे आहे ना असं हे हे तर घ्यायचं हितपर्यंत, हे सगळं बंद करायचं. म्हणजे हे किचन आहे ना असं असं सगळं असा एक लेवल येईल हितपर्यंत भांडी घासायचं. म्हणजे इथं काय आपलं भांड्याची मांडणी वगैरे लावायला होईल है ना. इथं छोटंसं काहीतरी लावलं तरी चालतंय. आणि इथं आपली मांडणी लावायची, ह्या का इथं भांडी घासायचं का हे हे इथं करायचं. तर किचनचं काम आता उद्या, कारण आज कोबा चालू आहे जोरात. तर हे का हेच काम होतं. आणि जे तुम्हाला काल दाखवलं होतं ना मी, थोडंसं अर्ध राहिलेलं, तर हे बघा हे हे बघा हितपर्यंत चालतं ना, हितपर्यंत. आता हे बघा हे एवढं हे पण झालं बघा, बघा हे का. आता सगळं मस्तपैकी आपला गरीबाचं झोपडं तयार झालेलं आहे. हा, कारण इकडं हरियाणामध्ये झोपडंच म्हणतात गरीबाचं. बंगला का बांधा ना, पण इकडची कहावत आहे, कहावत म्हणजे मन आहे इकडची. आपण मोठा बंगला जरी बांधला का नाही, मग ते काय म्हणतात माहितीये का, चला गरीबाचं झोपडं तयार झालं, कसं का व्हायना राहायसाठी असं. हे बघा कसं वाटतंय बघा घर कसं वाटतंय आपलं, तुम्ही सांगा.
कारण तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही सांगा कसं वाटतंय, छान वाटतंय ना? हे का, हे बघा छानपैकी असं. हे तर मध्ये पण तिथं स्वयंपाक केला ना आतमध्ये, हे तर जेवायला वगैरे हे चौक आहे. हे जे आहे ना ह्याच्यामध्ये चौक आहे. हे बघा इथं दाखवतो तुम्हाला. हे का इथून असा, हे का, हे का इथं बघा तुम्हाला दिसेल बघा. हे असा दोन्ही दोन्ही रूमच्या मध्ये आणि किचनच्या. हे बघा असा, हे असा चौक आहे. हे का एक तर हे रूम आणि एक हा रूम समोरासमोर आणि एक हे किचन. म्हणजे हे तिन्ही सगळं संग संघाचे त्याच्यामध्ये हे चौक आहे. कळलं का तुम्हाला? म्हणजे इथं आपलं खाट काढून जेवायला खुर्चीवर वगैरे टेबल आहे. आणि हे जे आहे ना हे बाहेर, हे बाहेर येतोय रूम, हे रूम बाहेर येतोय बघा. चाललंय काम. हे तर हे टाकले सिमेंट टाकले ना, लय धूळ झाली आहे. हे का हे कमरा आपला, हे माझा रूम आहे बरं का, अटॅच बाथरूम. असं छानपैकी झालेलं आहे तयारी. कशी काय वाटते तयारी तुम्हाला सांगा. हे आता ह्याच्यावर अजून फिनिशिंग करायचं राहिलंय, कोबा प्लेन करायचं राहिलंय. तर हे बघा असं. तर अशा प्रकारे काम चालू आहेत. हम्म इकडून बघा कसं वाटतंय आपला. हे बघा अंधार दिसतोय, जाऊ द्या. हे बघा हे जे ना हे टाकी आता ही वर सेट करायची आणि इथून मग पाणी सगळीकडे सप्लाय, असं सप्लाय होणार सगळीकडे पाणी हे टाकीचं. ही तीन किती लिटरची काय माहिती बाय, किती हजार आहे, कितीतरी हजार लिटरची टाकी आहे. तर असं काम चालू आहे छानपैकी है ना. हे का कुत्रे, हे बघा, हे का ह्यांनी एक अजून नको नको केलंय. चल चल, देखो देखो पळाली. त्यांना फक्त म्हणलं ना कळतं, इकडची भाषा कळते त्यांना पण. असं म्हणलं ना उराणा उराणा नीट जाव, हे असं म्हणलं की कळतंय त्यांना. आणि इकडं आपल्या बकऱ्या हवा का, आपल्या म्हणजे आपल्या नाही का, हा पण शेजारच्या पण आपल्याच आहेत. हे बघा हाय का चरते ते. आणि तुम्ही बसलेली आहे तिथे, हे काम चालू आहे. काय सांगायचं लय टेन्शन आहे. पण होईल का म्हणा, काय होईल का नाही तुम्ही सांगा. हे का कुत्र, हा के हे हे का के काळी, हे काळी देख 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 आईले देख देख म्हणलं बघ कशी बघती या. तर चला असे मस्तपैकी काम चालू आहेत. ही मला बसली की राखण, काळी बसली ना राखण आपल्याला, हिला काळीच म्हणतात ना सगळी.
पूर्ण काळी कलर आहे ना त्याच्यामुळं. पण रात्रीच आहे ना, रात्रीच त्या तिच्यासाठी पाणी पण ठेवलंय बघा तिथं. आणि तिच्या एकटीसाठी नाहीये, बकऱ्यांसाठी, कोंबड्यांसाठी, कुत्र्यांसाठी. हा अजून इकडे घोडे पण चालू आहेत. ते सगळं सगळं जे पण आहे ना, म्हशी गाया काय पण येतील ना त्यांना फक्त आले का ना हे थोडंसं पाणी टाकलं म्हणजे टाकलं ना की हा कळतं पाणी पण आहे. मग अजून आणायचं आणि अजून टाकायचं असं. आता हे ते करणार मी पाण्यासाठी काहीतरी दाखवल तुम्हाला मी केल्यावर, कारण आता चाललेत काम अजून त्याच्यामुळं. हे का बघूया. तर आपलं वातावरण बघा इथलं. आणि आता आहे ना मी व्हिडिओ करते तुम्हाला अपलोड. आता तुम्ही मस्तपैकी व्हिडिओ बघा हा, आणि सांगा आपल्या घराचं काम कसं वाटतंय तुम्हाला चालू आहे ते, है ना. तर चला आता मी टाकते व्हिडिओ तुम्हाला आणि तुम्ही बघा. अवताराकडे नका हो बघू, कारण आहे ना धूळ मातीमध्ये सारखं राहावंच लागतंय. आतमध्ये त्यांना चहा पाणी, एखाद्या दिवशी मजदूर कोणता नाही आला तर मग आपणच लागायचं. हा परवा दिवशी नव्हता आला बघा, तर मीच होते कामाला तिथं, मी आणि रोहन. मग काय करायचं आता, नसल्यावर काय करावं, का लागावं करावंच लागतंय, हे का नाही. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आतापर्यंत जे व्हिडिओमध्ये आलंय ते तुम्हाला सगळं दिसेल ना, बघा आणि सांगा. आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. उन्हाळा चालू झालेला आहे, उन्हाळा चालू झाला आहे. हा इकडे तर लय हवा सुटली आहे मस्तपैकी. इकडे आम्हाला उन्हाळ्याचं काय वाटत नाही. उन्हाळा कवा जाणवतं माहितीये का, अं, जून जुलैमध्ये लय ऊन, मग असं वाटतं दोन महिने कुठेतरी लांब जावं निघून. तर चला जाऊ द्या, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय.